कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. जवळपास दोनशे अठ्ठावन्न उमेदवारी अर्ज दाखल झालेत. दिनांक पाच एप्रिल दोन हजार तेवीस रोजी छाननी प्रक्रिया पार पडली. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट संजय काळे यांच्यासह तुळशीराम भोईर, प्रकाश ताजने, पांडुरंग गाडगे, निवृत्ती काळे यांनी रघुनाथ लेंडे यांच्यावर हरकत घेतली. तर रघुनाथ लेंडे यांनी संजय काळे, प्रकाश ताजने आणि निवृत्ती काळे यांच्यावर हरकत घेतली आहे. काल या हरकतीबाबत युक्तिवाद करण्यात आला. त्याचा निकाल आज म्हणजेच दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी तीन नंतर जाहीर होणार असल्याने संपूर्ण तालुक्याचे लक्ष हरकतींच्या निकालाकडे लागलंय.
आज ऑब्जेक्शन घेण्याचा तारीख आहे. आज आपण कोणाकोणावर ऑब्जेक्शन घेतलं आहे, काय मुद्दे आहेत?
नाही, मी लेंडेंवर घेतलं आहे आणि मुद्दे ठीक आहे, आता ते सांगेल. आता बरेच मुद्दे आहेत त्याच्यात, एक तसं सांगू शकत नाही मी. लेखी अर्ज आहे माझा आणि चालेल. आता काय कोणी कोणी संबंधित लोकांनी त्यांच्या त्यांच्या याच्यावर घेतलं, ऑब्जेक्शन घेतलं.
केम्ब्रिजचे कायदे इथं चालत नाही असं लेंडेंनी आरोप केला, टोला आपण लगावलेला आहे, त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, असं आहे, आता त्यांना नॉलेज जास्त आहे, ते खरं आहे, ते हुशार आहे माझ्यापेक्षा. ते अगदी बरोबर. केम्ब्रिजचं काय आणि इथं मी पण वापरत नाही, मी पण हायकोर्टात पण वकिली केली, हे मला माहिती आहे. मी केम्ब्रिजची डिग्री केलेली आहे, पण त्यांचं नॉलेज माझ्यापेक्षा निश्चित जास्त आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जो ऑब्जेक्शन घेतलेला आहे आणि त्यांनी तुमच्यावर जो ऑब्जेक्शन घेतलेला आहे, काय निर्णय होऊ शकतो?
नाही नाही, ते नाही सांगू शकत. काय जर तर ते याला काय नाही, शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी कागदपत्रे ठरवणार, काय तरतुदी आहेत नियमात ठरवणार, त्याचं जर तरचं काय त्याला काय अर्थ नाही. निवडणूक निर्णय अधिकारी निर्णय देतील.
शेतकरी असल्याचा पुरावा मागतायत, सातबारा पाहिजे तरच इथं फॉर्म भरता येईल असा नवीन नियम आणलाय, काही लोकांचे अर्ज बाद झाले.
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की ग्रामपंचायत मतदारसंघात माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य म्हणून नाव असेल, सरपंच उपसरपंच म्हणून नाव असेल तर शेतकरी हवाच, तर त्याला दहाच गुंठे जमीन पाहिजे असं पाहिजे अशी अट नाही आहे. किंवा संचालक असेल तो निवडणूक लढू शकतो. परंतु शेतकरी म्हणून मतदार शेतकरी आहे परंतु त्याचं ग्रामपंचायत मतदारसंघात किंवा सोसायटी मतदारसंघात नाव नाही आणि तो त्या मतदारसंघातून नाव लढू इच्छितो निवडणूक, तर त्याला मात्र दहा गुंठे जमीन हवी माझ्या माहितीप्रमाणे. आणि शेवटी असं आहे निवडणूक निर्णय मला फक्त सर्क्युलर एक्झॅक्ट मी ग्रामपंचायत खरं सांगतो ते हे केलं नाही आहे, त्याच्यात जे बाद झाले संबंधित असतील, पण माझी प्रथम दृष्टीने की त्यांनी त्या ग्रामपंचायत सरपंच आहे, सदस्य आहेत आणि मतदारसंघात निवडणुकीचं नाव आहे, त्यामुळे त्यांचा अर्ज वैध व्हावा, कोण संबंधित सगळे असतील ते, असं मला माहिती आहे. पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचा अधिकार तो आहे, त्यांच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही. शेवटी त्यांचा अधिकार तो आहे आणि त्याच्यावर मला बोलायचा अधिकार पण नाही आणि बोलणार नाही, तो त्यांचा निर्णय आहे.
संजय काळे यांचा पॅनल कधी होईल, कोण कोण सदस्य असतील याची उत्सुकता लागलेली.
नाही नाही, आता ते उत्सुकता असं आहे, पहिले छाननी असते, काय अतुल शेठ बेनके आहेत, तालुक्याचे वकीलदार शेरकर आहेत, कोण आहेत, शेवटी ते मी जरी असलो असं नाही, पॅनल वगैरे माझं नाही, अतुल शेठ बेनके आम्ही सगळेजण मंडळी बसू, कोण महाविकास आघाडीचे आम्ही सगळे नेते मंडळी बघू, त्यांचे बोलणे चालू आहेत, अतुल शेठ आहेत, बघूया, ते आता नाही सांगू शकत. शेवटी सगळं आता छाननीच चालू आहे, अजून हिअरिंग आहे.
जे काय नॉमिनेशन अठरा हरकती त्या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या आणि त्याची सुनावणी आपण दुपारी तीनपासून ते आत्तापर्यंत सर्व हरकतीवरती उमेदवार असतील किंवा जे हरकतदार आहेत त्यांचं आपण पूर्ण म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे आणि त्या ज्या हरकती आहेत त्या आदेशासाठी बंद करून ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यावरचा जो निर्णय आहे तो उद्या आपण त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि त्या ठिकाणी वैध नामनिर्देशन पत्राची यादी उद्या सकाळी मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये जाहीर केली जाणार आहे.
नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. काल या ठिकाणी उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची छाननी प्रक्रिया होती. या छाननी प्रक्रियेमध्ये माजी सभापती संजय काळे यांनी रघुनाथ लेंडे यांच्या अर्जावर हरकत घेतली. त्याचसोबत प्रकाश ताजने, निवृत्ती काळे अशा एकूण पाच हरकती ॲडव्होकेट संजय काळे यांनी रघुनाथ लेंडे यांच्यावर घेतल्या. तर रघुनाथ लेंडे यांनी संजय काळे, प्रकाश ताजने आणि निवृत्ती काळे यांच्यावर हरकती घेतल्या. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या घेतलेल्या हरकतींचा निकाल दिला जाईल असं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडनं सांगण्यात आलं. दुपारी तीन नंतर या हरकतींवरती युक्तिवाद सुरू झाला. ॲडव्होकेट संजय काळे यांचं वकीलपत्र ॲडव्होकेट शिवराज कदम यांनी घेतलं होतं, तर रघुनाथ लेंडे यांचं वकीलपत्र ॲडव्होकेट सुधीर कोकाटे यांनी घेतलं होतं. बराच वेळ हा युक्तिवाद सुरू होता. खूप वेळ हा युक्तिवाद झाल्यानंतर मात्र निकाल प्रक्रिया आज पूर्ण करण्यात येईल असं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितलं होतं. या ठिकाणी आता जर आपण पाहिलं तर ही लवकरच या निकालाची प्रतीक्षा अनेक लोकांना आहे की कशा पद्धतीने हा निकाल लागेल, ही उत्कंठा या ठिकाणी शिगेला पोहोचलेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी येतील आणि जो काही निकाल असेल तो स्पष्ट करणार आहेत. त्यामुळे आता या निकालाची उत्कंठा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिगेला पोहोचलेली आहे. सौरभ गुंजाळसोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, जुन्नर.